हा, हे आल्यानंतर आठवड्यातनं दोनदा पाणी पुरवठा होईल. हे आल्यानंतर आठवड्यातनं दोनदा पाणी पुरवठा होईल. पाणी एवढ्या लांबनं येतंय, त्यासाठीच आपण खास इथं टीम आलेलं आहे. कशा पद्धतीने पाणी येतंय बघा आणि पाणी वाचवा म्हणत नाही मी, वाया घालू नका एवढी विनंती करतो. तीस ते पस्तीस टी एम सी पाणी आहे, पण खाली गाळ असायची शक्यता आहे, त्यामुळे आपला उन्हाळा निघेपर्यंत आपल्याला काय अडचण नाही.
सिद्धेश्वर रुस्तुर्गे, मी रिटायर्ड डेप्युटी इंजिनियर. मला महानगरपालिकेने अनुभवामुळे अ, सहा महिन्यापूर्वी घेतलेला आहे. तर अ, उजनीची पातळी, उजनी धरणाची पातळी वजा बावन्न टक्के घेतल्यावर तिबार पंपिंग आपण चा चालू करतोय. म्हणजे ज्यावेळेस दुबार पंपिंगला पाणी कमी पडते, वजा पस्तीस पासून वजा बावन्न पर्यंत दुबार पंपिंग चालते, वजा त्रेपन्नला वजा बावन्न टक्केला आपण तिबार पंपिंग यावेळेस चालू केलेलं आहे. यापूर्वी आता इतिहासात कधी झालेलं नाही. मान्सून आज जरी चालू झालं याची पाण्याची पातळी हळूहळू वाढत गेली तर तिबार पंपिंग बंद होईल, मग दुबारला पाणी आलं तर दुबारचं पंपिंग चालू होईल.
सोलापूर शहरासाठी उजनी येथून पंपिंग करून आपण पाणी पुरवठा करून घेतो. तर ही ऐंशी एम एल डीची पाईपलाईन आहे. ज्यावेळेस धरण व्यवस्थित भरलेलं असतं, ते समोर जे पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसला पाणी येतं आणि तिथं पंप करून आपण पाणी पुरवठा करत असतो. ज्यावेळेस धरण वजा पस्तीस टक्केला येतं त्यावेळेस आपल्याला ही दुबार पंपिंग करावं लागतं. हे जे पंप दिसायला आपल्याला बाजूला, हे दुबार पंपिंग करतो. इथं सेंट्रिफ्युगल पंप वर आहेत, त्याच्या खाली पाणी उपसा करतो. त्याच्यानंतर वजा बावन्न टक्के गेल्यानंतर तिबार पंपिंग, तिबार पंपिंगमध्ये हे आपण पेंटून भरलेलं आहे. त्याच्यामध्ये पंप असं एकशे नव्वद एच पीचा एक पंप बसवलेला आहे आणि हे सबमर्सिबल पंधरा एच पीचे सात पंप, दहा एच पीचे दहा पंप आणि एकशे नव्वदचा एक. या पंपांना आपल्या पंपाला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी घेतो आणि ते पाणी इकडे येऊन तिथं कॉफर डॅम टाकलेला आहे. कॉफर डॅमला अडवून हे पाणी आपल्या शहराकडे घेतो आपण. इथलं ऐंशी एम एल डी उपसा करतो, पुढं ऐंशी एम एल डी. इथे एका दुसऱ्या पंपाला जरी अडचण आली तर पुढं पंपाचं पाणी कमी होतं, त्यामुळे गावामध्ये पाण्याची तक्रार आहे. विद्युत पुरवठ्याचं काही अडचण नाही आहे, पण ह्याच्यामध्ये वादळ वारा सुटल्यानंतर डिस्टर्बन्स जास्त यायला आहे. आणि आता हे खालीपर्यंत गेलेलं आपण, तर खाली गेलं तर सगळे समोर बघितलं तर शंप शिंपले आहेत आणि ते सगळं खेचून या पंपाला प्रत्येक वेळेस अडचण येते. परत पंप बंद कर आणि रात्रीच्या वेळेस जर झालं तर काढून पंप खोलून ते आतलं सगळं बोटाने काढून पॅक करून मग परत पाणी पुरवठा करावं लागतं. हे झालं नवीन जुन्या लाईनचं. त्याच्या बाजूला आपण नवीन जे दुहेरीचं काम चालू आहे ते पलीकडचा जे पंप हाऊस आहे तो दुहेरीचा, त्याची लेवल मात्र आपण ही खालतीला दुबार तिबार करावं लागणार आहे. जोपर्यंत डॅम रिकाम होईल तोपर्यंत पाणी घ्यायची व्यवस्था तिथं केलेली आहे चारशे अठ्ठ्याहत्तर याच्याप्रमाणे. तर हे आणि नशिबानं त्यावेळेस डॅम भरला नाही, थोडं भरून परत कमी जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे एका सीझनमध्ये, नाहीतर आतापर्यंत हे कुठलंही पंप हाऊस एका सीझनमध्ये झालं नाही, कमीत कमी दोन तीन सीझन जाते ते. आपलं नशीब चांगलं, सिद्धरामेश्वरची कृपा आपल्यावर म्हणायचं, एका सीझनमध्ये आपलं जॅकवेल पूर्ण व्हायला. जॅकवेल आता ऐंशी जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. नोव्हेंबर चोवीस पर्यंत पूर्ण सिस्टीम कार्यान्वित करायचा प्रयत्न. हे काम स्मार्ट सिटीकडनं चालू आहे. स्मार्ट सिटीच्या बॉडीमध्ये अ, मुख्य आय हे अ, आसिम गुप्ता सर आहेत, कलेक्टर साहेब आहेत, पोलीस कमिशनर आहेत, आमचे कमिशनर आहेत. ही सगळी टीम असल्यामुळं कुठंही काम अडलेलं नाही. जे ते आपल्या आपल्या परीनं जोर लावून काम पूर्ण करून घेत आहे. इथं आपली सोलापूरची स्कीम आहे, बाजूला उस्मानाबादची स्कीम आहे, तिकडे N T P C scheme आहे आणि हे शेतीसाठी आहे.
सहाय्यक अभियंता यांत्रिकी. अ, उजनी येथे तिबार पंपिंगसाठी अ, गुजरातची ॲक्वा पंप म्हणून जी कंपनी आहे त्यांनी आपल्याला अ, खूप कसोशी करून तातडीनं आपल्याला अ, एकशे नव्वद आणि एकशे पस्तीस एच पीचे पंप उपलब्ध करून दिलेले आहेत व एकशे नव्वद एच पीचं अठराशे metre cube per hour discharge आहे व एकशे पस्तीस एच पीचं सोळाशे metre cube per hour discharge आहे. आता एक पंप नव एकशे नव्वदचा बसलेला आहे. दुसरा जो एकशे पस्तीसचा आहे तो तीन चार तीन ते चार चार दिव चार दिवसात इथे बसेल.
सर, साधारण किती पंप आहेत? हे उपसा कुठं होतो? तिकडे ना पाणी पडतो ते उपसा.
आ- असं जाऊन आपल्या पंपाच्या अप्रोच चॅनलमध्ये आपण इथून पाईपलाईनने घेऊन जाऊन तिथे टाकतोय.
म्हणजे नेमकं कुठं टाकतो?
आपण पंप हाऊसच्या जवळ जे इंटेक वेलचे खाली जाळी आहे, ते त्या जाळीला पाणी जाण्यासाठी अप्रोच चॅनल केलेला आहे. त्या अप्रोच चॅनलमध्ये आपण पाणी घालून पंपापर्यंत पाणी घेऊन जातो.